ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मानेवाडी येथील विवाहितेचा मृतदेह विहिरीत आढळला. राधानगरी तालुक्यातील मानेवाडी येथील सौ अश्विनी माने या विवाहित महिलेचा मृतदेह गावातील विहिरीत मिळून आला आहे, अशी माहिती राधानगरी पोलिसांनी दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मानेवाडी येथील सौ अश्विनी प्रल्हाद माने वय अठ्ठावीस ही दिनांक चार ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजता घरात कोणास न सांगता निघून गेली होती. ती परत आली नाही म्हणून घरच्यांनी पै पाहुणे, नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला, पण मिळून आली नाही. आज सकाळी साडेनऊ वाजता गावातील लोकांनी शिवाजी गोविंद माने यांच्या तळीच्या शेताजवळील तिट्याच्या ओढ्याजवळ विहिरीच्या काठावर चप्पल दिसले. विहिरीजवळ जाऊन शरद सर्जेराव माने यांनी गावकऱ्यांच्या मदतीने पाण्यामध्ये शोध घेतला असता सौ अश्विनी माने हिचा मृतदेह मिळून आला. याबाबतची फिर्याद मयत अश्विनी माने हिचा दीर शरद माने यांनी राधानगरी पोलिसात दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सूर्यवंशी व पाटील करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.